दातीर गुलाब रमाजी, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळेगांव काजी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आज आपण प्रयोगशील शनिवार अंतर्गत एक नवीन प्रयोग करणार आहोत, ज्या प्रयोगाचं नाव आहे ऊर्जा अक्षयतेचा नियम. या प्रयोगासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे फक्त ह्या दोन बाटल्या. आता प्रत्यक्ष ऊर्जा अक्षयतेचा नियम कसा आहे हे आपण ह्या प्रयोगाच्या माध्यमातून समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. आता या प्रयोगासाठी आपण ज्या दोन बाटल्या घेतलेल्या होत्या त्या अशा आपण समांतर दोरीनं बांधलेल्या आहेत आणि त्यांची उंची सुद्धा सारखी ठेवलेली आहे. म्हणजे आता आपण ह्या बाटल्यांचा एक पेंडुलम तयार केला आणि ह्या पेंडुलमच्या आधारे आपण आजचा प्रयोग सिद्ध करणार आहोत. करायचा करायचा चला तर मग करूया. आता मी काय करतो, ही जी सफेद झाकणाची जी बॉटल आहे तिला आता मी थोडीशी गती देतो. आता ही गती दिल्यानंतर तुमचं काम काय आहे की ह्या गतीचा ह्या बाटलीवरती काय परिणाम होतो ते तुम्ही मला सांगायचं. देऊ गती काय झालं, ही गती हिला दिली होती, परंतु ही गती हिला पण येते. आणि काय काय होतंय, ज्यावेळेस हिला गती येते त्यावेळेस ही शांत होते आणि हिला ही गती शांत झाली की परत ती शांत होते, बरोबर. याचा अर्थ काय होतोय, याचा अर्थ काय होतोय, या दोन्ही बाटल्यांमध्ये स्थितीज ऊर्जा आहे, बरोबर. ज्यावेळेस आपण एका बाटलीला गती देतो त्यावेळेस त्या स्थितीज ऊर्जेत रूपांतर गतीज रूपांतर गतीज ऊर्जेमध्ये रूपांतर होते आणि मग ही गतीज ऊर्जा त्या बाटलीला मिळते. ज्यावेळेस ही शांत होते त्यावेळेस हिची गतीज ऊर्जा त्या बाटलीला मिळते. परंतु ऊर्जा आपण तयार केली का नाही, ही ऊर्जा त्या बाटल्यांमध्ये स्थितीज ऊर्जेच्या स्वरूपात जशीच्या तशी, बरोबर आहे का नाही. तर ह्या बॉटलमध्ये स्थितीज ऊर्जा भरलेली, आपण या स्थितीज ऊर्जेत रूपांतर फक्त गती देऊन गतीज ऊर्जेत करतो, बरोबर आहे का नाही? आता फक्त जर मी हिला गती जर दिली तर हिला पण गती येते. कधी येते, तर ही शांत झाली आणि हिला गती आली, ही शांत झाली हिला गती आली, ओके. हे सारखं चालू राहणार आहे निरंतर. का तर आपला ऊर्जा अक्षयतेचा नियम काय सांगतो की ऊर्जा निर्माण करता येत नाही. मग तिचं काय होतं, तिचं फक्त एका रूपातून दुसऱ्या रूपात रूपांतरित करता येते, ऊर्जा नष्ट करता येत नाही किंवा निर्माण करता येत नाही. पुन्हा एकदा प्रयोग करा तुमच्यापैकी.
आता या बॉटलमध्ये कोणती ऊर्जा आहे? स्थितीज ऊर्जा. आता आपल्याला काय द्यायची आहे? गतिज ऊर्जा, बरोबर आहे का नाही? चला द्या इथं. आता कामा नाही म्हणून स्थिर झाली तिला गती, ही स्थिर झाली तिला गती. म्हणजे काय करतात, इकडची एनर्जी इकडे जाते, तिकडची एनर्जी इकडे येते. ती नष्ट होते का? नाही. म्हणजे याचा अर्थ काय, ऊर्जा निर्माण होत नाही किंवा ऊर्जा नष्ट होत नाही, ती फक्त एका रूपातून दुसऱ्या रूपात रूपांतरित होते. म्हणजे आजच्या प्रयोगातून आपण काय शिकलो? ऊर्जा निर्माण करता येत नाही, ऊर्जा नष्ट करता येत नाही, ती फक्त एका रूपातून दुसऱ्या रूपात रूपांतरित केली जाते.